नमस्कार, मी अजय बोरुडे, car zone Pune येथून तुमच्यासाठी आज एक नवीन स्टॉक आणला आहे. जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्याची आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो आहे. तर चला, तुम्हाला आज आपला स्टॉक दाखवत आहे. वोल्सवॅगनची वेंटो आहे, diesel, 2013, single owner, comprehensive insurance आहे. गाडीचं किलोमीटर झालं 78,000 किलोमीटर. टॉप मॉडेल आहे, हायलाईन मॉडेल. गाडीची आपण प्राईस ठेवली आहे 4,30,000, निगोशिएबल. एकदम क्लीन गाडी आहे, चारी टायर बटन आहे. 4,30,000, निगोशिएबल. त्यानंतरचे आहे टोयोटा इटिओस पेट्रोल, 2012 मॉडेल आहे, सेकंड ओनर, 80,000 किलोमीटर चालली, पेट्रोल गाडी आहे. गाडीची प्राईज आपण ठेवली आहे 3,30,000, निगोशिएबल. चारी टायर नवीन आहेत. 78,000, 78-80 हजार चालली. स्कोडाची रॅपिड आहे, डिझेल, 2016, सिंगल ओनर, 85,000 kilometre, sorry, 60,000 kilometre गाडी चालली. डिझेल गाडी आहे आणि गाडीची प्राईज आपण ठेवली 5,30,000 रुपये, निगोशिएबल. बघू शकता, एकदम क्लीन अशी गाडी आहे. डिझेलमध्ये चांगलं मायलेज आहे, मेंटेनन्स नाही आहे गाडीला काय. रॅपिडमध्ये 5,30,000मध्ये, 2016. हुंडाईची क्रेटा, 2019 मॉडेल आहे, single owner, comprehensive insurance, 1.4, 90,000 kilometre चालली गाडी. व्हाईट कलरमध्ये एकदम क्लीन गाडी आहे. गाडीची आपण प्राईस ठेवली आहे 10,30,000. चारी टायर नवीन आहे. चॉईस नंबर आहे गाडीचा. डिझेलमध्ये, 2019, सिंगल ओनर, फुल इन्शुरन्स, 10,30,000. टाटा मांझा, 2011, थर्ड ओनर, डिझेल गाडी, टॉप मॉडेल, एअरबॅग, ABS, 2 lakh रुपये. ही आहे मारुती वॅगनार, 2017, सेकंड ओनर, 60,000 किलोमीटर गाडी चालली. प्राईस ठेवली आपण 3,90,000. दोन्ही गाड्याचे निगोशिएबल.
एअरबॅग, ABS आहे टाटा मांझाला. पर्पल कलर आहे. व्यवस्थित अशी गाडी आहे. डिझेलमध्ये लो प्राईजमध्ये गाडी, पण चारही टायर नवीन, सीट कवर नवीन आहे. व्यवस्थित अशी गाडी आहे. 2 लाख रुपये, त्यामध्ये पण निगोशिएबल होईल. आल्टो K10, 2014, second owner, 75,000 kilometre गाडीचं किलोमीटर झालं आहे आणि गाडीची प्राईज आपण ठेवली 2,40,000, निगोशिएबल. व्हाईट कलरमध्ये एकदम व्यवस्थित गाडी बघू शकताय. 2,40,000 निगोशिएबल. 2014 मॉडेल आहे आल्टो K10. Hyundai i10 sports आहे, ॲटोमॅटिक गाडी, 2013, ॲटोमॅटिकमध्ये कमी चालली गाडी. 69,000 गाडीचं किलोमीटर झाले. चारी टायर नवीन, आत्ता सर्व्हिसिंग झाली आणि गाडीची प्राईज आपण ठेवली 3,40,000, निगोशिएबल. टोयोटा Etios, 2014, petrol गाडी, सिंगल ओनर, कॉम्प्रेन्सिव्ह इन्शुरन्स, चारी टायर नवीन. गाडीची प्राईज आपण ठेवली 4.5 लाख रुपये, निगोशिएबल. एकदम क्लीन ग्रे कलरमध्ये, एक स्क्रॅच नाही गाडीला, व्यवस्थित अशी गाडी आहे. MH 12मध्ये सिंगल ओनर, फुल इन्शुरन्स आहे गाडी. 4,50,000मध्ये निगोशिएबल होईल. तर हा होता आजचा छोटासा जो स्टॉक. तुम्ही नक्की कॉल करा. माझा नंबर आहे 9766489612. या नंबरवरती कॉल करा. ज्या गाडीच्या किमती दिल्या आहेत त्या सगळ्या निगोशिएबल आहेत. माझा जो पत्ता आहे तो कात्रजला आहे, गुजरवाडी फाटा, पुण्यामध्ये. तर नक्की कॉल करा. Thank you.